नमस्कार शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील चोवीस जिल्ह्यातील जे पीक विमाधारक शेतकरी होते, ज्या शेतकऱ्यांना अद्यापपर्यंत पीक विमा मिळाला नव्हता, ज्या शेतकऱ्यांचा अर्ज अपात्र केले होते किंवा काही शेतकऱ्यांना पीक विम्याचे अग्रिम मिळाले नाही किंवा काही शेतकऱ्यांना पीक विम्याचे शंभर टक्के सुद्धा रक्कम मिळाली, अशा शेतकऱ्यांना आनंदाची बातमी आहे. तर त्या संबंधित मंत्रिमंडळामध्ये काल म्हणजे सात तारखेला बैठक घेण्यात आली. कृषी मंत्री धनंजय मुंडे असो किंवा विविध जिल्ह्यातील आमदार असो, पालकमंत्री असो, या संबंध पीक विम्याचे अधिकारी, ओरिएंटल इन्शुरन्स कंपनी, भारतीय विमा कंपनीचे अधिकारी या संबंधित महत्त्वपूर्ण बैठक घेण्यात आली. आणि त्या बैठकीमध्ये आता कोणत्या जिल्ह्यातील व कोणत्या तालुक्यातील माहिती व किती कोटीपर्यंत निधी वितरित करण्याच्या सूचना व अपात्र केल्याचा आकडा किती होता शेतकऱ्यांचा, त्या संबंधित संपूर्ण माहिती, अधिकृत माहिती धनंजय मुंडे साहेब यांच्याकडून आलेली आहे. तर आपण व्हिडिओ संपूर्ण बघा. आपला जिल्हा व आपल्या तालुक्यामध्ये किती शेतकरी अपात्र केले होते, त्या शेतकऱ्यामध्ये आपलं नाव आहे का, या संबंधित संपूर्ण माहितीपूर्ण व्हिडिओ आहे. तर आपण संपूर्ण माहिती बघावी. तर शेतकरी मित्रांनो, नवीन असाल या चॅनलवर तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, बुलढाणा जिल्हा, बुलढाणा जिल्ह्यामध्ये खरीपमध्ये पंचावन्न कोटी रुपयाचा हा निधी हा प्राप्त झाला होता त्या शेतकऱ्यांसाठी. त्यानंतर रब्बीमध्ये एकशे नव्याण्णव कोटी चौऱ्याहत्तर लाख रुपये इतका निधी रब्बी हंगामामध्ये लागत होता. त्यानंतर चंद्रपूर जिल्हा, चंद्रपूर जिल्ह्यामध्ये तीन लाख पन्नास हजार नऊशे एकोणऐंशी शेतकऱ्यांना पीक विमा काढला. त्यामध्ये तीन लाख एक्केचाळीस हजार दोनशे तेहतीस शेतकऱ्यांना पात्र करण्यात आलं. त्यामध्ये नऊ हजार सातशे छत्तीस शेतकरी पीक विमा कंपनीने किरकोळ कारणे देत अपात्र केले होते. त्यानंतर त्यांना दोनशे कोटी रुपयाची मंजूर केली असून त्यापैकी आतापर्यंत ऐंशी कोटी रुपये हे जमा करण्यात आलेले आहे आणि उर्वरित एकशे सत्तावीस कोटी मंजूर करण्याहून त्यामध्ये येत्या एकतीस ऑगस्टपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यावर रक्कम कर जमा करण्याची सूचना देखील देण्यात आल्या. तर आपण तालुका वाईज आता बघूया आणि जिल्ह्यात जिल्ह्याची तालुका वाईज आकडेवारी काय आहे ते सुद्धा आता बघूया. तर शेतकरी मित्रांनो, बुलढाणा जिल्हा, बुलढाणा जिल्ह्यामध्ये शेतकऱ्याचं बहुतांश नुकसान झालं होतं दोन हजार तेवीस खरीप हंगामामध्ये. तर त्यामध्ये एकशे एकोणीस कोटी रुपये खरी रब्बी हंगामामध्ये, तर खरीप हंगामातील पंचावन्न कोटी रुपये, तर चंद्रपूर जिल्ह्यातील एकशे सत्तावीस कोटी चौऱ्याहत्तर लाख रुपये हे प्रलंबित होते. तर त्यासाठी त्यांच्या थेट खात्यावर जमा करण्याचा मार्ग हा सुलभ झाला असून या बैठकीस जिल्ह्याचे कृषी मंत्री, राज्याचे कृषी मंत्री तसेच केंद्रीय आरोग्य राज्यमंत्री प्रतापराव जाधव, माजी मंत्री आमदार डॉक्टर राजेश शिंगणे, आमदार संजय रायमुलकर, आमदार श्वेता महाले, आमदार आकाश फुंडकर, आमदार संजय गायकवाड तसेच आमदार संजय कुटे, कृषी विभागाच्या अप्पर संजय गा व्ही राधा, उपसचिव प्रतिभाताई पा प्रतिभा पाटील, उपसचिव नीता शिंदे, भारतीय कृषी विमा कंपनीचे व्यवस्थापक भारतीय कृषी विमा कंपनीचे व्यवस्थापक क्षेत्रीय व्यवस्थापक मच्छिंद्र सावंत, कृषी आयुक्तालयाचे वैभव तांबे, कृषी संचालक विनय कुमार आवटे, जिल्हा कृषी अधीक्षक मनोज कुमार ढगे, भारतीय कृषी विमा कंपनीचे उपप्रबंधक सचिन हराळ, ओरिएंटल कंपनीचे अभिजित अभिजित उद्धव आदी मान्यवर या बैठकीस उपस्थित होते. संपूर्ण महाराष्ट्रातील ज्या ज्या शेतकऱ्यांचे पीक विम्याचे अर्ज हे प्रलंबित होते, आता कशा कारणावर व किती अर्ज पात्र अपात्र केले ते सुद्धा आपण जाणून घेऊया. बुलढाणा जिल्ह्यातील यादी सांगतो तुम्हाला. बुलढाणा जिल्ह्यामधील चौपन्न हजार दोनशे अठ्ठावीस शेतकरी, तसेच चिखली चिखली तालुका ब तालुक्यामध्ये एकोणनव्वद हजार दोनशे वीस शेतकरी, देऊळगाव राजामध्ये पन्नास हजार आठशे चौपन्न शेतकरी, जळगावमध्ये सदतीस हजार चारशे एक्क्याण्णव शेतकरी, खामगावमध्ये एकसष्ट हजार नऊशे त्रेचाळीस शेतकरी, तसेच लोणारमध्ये अठ्ठावन्न हजार चार आठशे पंच्याण्णव शेतकरी, मलकापूरमध्ये अडतीस हजार चारशे सदतीस शेतकरी, मयकरमध्ये चौऱ्याऐंशी हजार पाचशे एकोणनव्वद शेतकरी, म मोटाळामध्ये चौवेचाळीस हजार तीनशे पंच्याहत्तर शेतकरी, नंदुरा नंदुरामध्ये अठ्ठेचाळीस हजार तीन शेतकरी, तसेच संगमपूरमध्ये छत्तीस हजार सत्त्याण्णव शेतकरी, शेगावमध्ये एकेचाळीस हजार आठशे चौऱ्याहत्तर शेतकरी, तसेच सिंदखेड राजामध्ये एकोणऐंशी हजार चौऱ्याहत्तर शेतकरी, तसेच चंद्रपूर जिल्ह्यातील बल्लारपूर, भद्रावती, ब्रह्मपुरी, चंद्रपूर, चिमूर, गोंडपिपरी, जिवती, कोरपना, मूल, नागभीड, पोंभुर्णा, राजुरा, सावली, सिंदेवाही, वरोरा या तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी एकशे सत्तावीस कोटीची म्हणजे कोटी रुपयांना मंजुरी देण्यात आली. त्यानंतर ज्या शेतकरी नऊ हजार सातशे छत्तीस शेतकरी पीक विमा ओरिएंटल इन्शुरन्स पीक विमा कंपनीने अपात्र केलेले होते, त्या ओरिएंटल इन्शुरन्स कंपनीचे अभिजित उद्धव हे त्या बैठकीस उपस्थित होते. त्यानंतर त्यांना कृषी मंत्री यांनी सोबत पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार याच्यामध्ये लोकमतला बातमी प्रकाशित झाली होती. त्याचा प्रभाव हा झाला की आज काल बैठक घेण्यात आली पालकमंत्र्याच्या समवेत.
तर त्यामुळे ह्या शेतकऱ्यांना अपात्र केलेल्या शेतकऱ्यांना मार्ग सुकर झाला. आता जे शेतकरी धान उत्पादक शेतकरी आहे, कापूस उत्पादक शेतकरी आहे, तूर उत्पादक शेतकरी आहे किंवा रब्बीमधले शेतकरी आहे, अशा शेतकऱ्यांना अपात्र केलेले होते. तर त्या अपात्र केलेल्या शेतकऱ्यांना आता पात्र करून त्यांना एकतीस ऑगस्टच्या पूर्वी त्यांच्या खात्यामध्ये पैसे रक्कम हे अदा करण्याच्या सूचना ह्या कृषी मंत्री यांनी दिलेली आहे. तर त्यामध्ये बुलढाणा जिल्ह्यातील देखील शेतकऱ्यांना अपात्र केलेल्या एक हजार तीनशे अठरा शेतकऱ्यांना भारतीय कृषी विमा कंपनीने पात्र करून त्यांना त्यांच्या खात्यामध्ये कार्यवाही करून पैसे अदा करण्याचे काम केले करावे, न अन्यथा अपात्र केलेल्या शेतकऱ्यांना जर पैसे मिळाले नाही तर त्यांच्यावर कारवाईचा बडगा देखील उचलण्याचे काम हे आता मंत्री महोदय करणार अशा देखील सूचना दिलेल्या आहे. चंद्रपूर जिल्ह्यातील खरीप हंगामातील प्रधानमंत्री पीक विमा अंतर्गत ओरिएंटल इन्शुरन्स कंपनीकडे एकूण तीन लाख पन्नास हजार नऊशे एकोणसत्तर शेतकऱ्यांनी सहभाग घेतला होता. तर त्यामध्ये पीक विमा कंपनीने तीन लाख एक्केचाळीस हजार दोनशे तेहतीस फक्त शेतकऱ्यांना पात्र ठरवले होते व त्यांना तातडीने निधी क निधी वितरित करावा. तसेच मानवदृष्ट्या म्हणजे ज्या नऊ हजार सातशे छत्तीस शेतकऱ्यांना अपात्र केलेले होते किरकोळ कारणे देऊन, शेतकरी बांधावर नाही सापडला किंवा रेनफॉल नाही झाला हे असे क्षुल्लक कारण देऊन नऊ हजार सातशे छत्तीस शेतकऱ्यांना अपात्र ठरले, त्यांना नुकसानपोटी दोन हजार दोनशे आठ कोटी मंजूर करण्यात आले असून त्यापैकी ऐंशी कोटीचं वाटप झालेलं आहे, पण एकशे सत्तावीस कोटी एकतीस ऑगस्टच्या पूर्वी जमा करण्याचे निर्देश हे कृषी मंत्री यांनी पीक विमा कंपनी धारक पीक विमा कंपनी कंपनीला देण्यात आलेले आहे. त्यानंतर बुलढाणा जिल्ह्यामधील स्थानिक नैसर्गिक स्थानिक आपत्ती अंतर्गत दोन हजार एक्कावन्न शेतकऱ्यांच्या सूचना प्राप्त झाल्या होत्या. तर त्यापैकी फक्त दोनशे तीस दोन हजार तीस शेतकऱ्यांचे सर्वेक्षण झाले. तर त्या सर्व शेत शेतकऱ्यांचे सर्वेक्षण झाले नाही, ज्या शेतकऱ्यांचे सर्वेक्षण केले नाही त्यांची कारणे तात्काळ सादर करावी, तुम्ही का सर्वेक्षण केलं नाही अशा सु असा ठोस त्यांना बडकावला आहे. तर त्यानंतर अपात्र ठरवलेल्या एक हजार तीनशे अठरा शेतकऱ्यांना भारतीय कृषी कृषी विमा कंपनी पात्र ठरवून त्यांना पीक विमा अदा रक्कम हे देण्यात यावी. चंद्रपूर व बुलढाणा ह्या दोन्ही जिल्ह्यातील शेतकऱ्यांना न्याय देण्याच्या दृष्टीने संबंधित कर कंपनींनी कार्यवाही तातडीने करावी व संबंधितांवर कारवाई जर नाही केली, पैसे जर त्यांच्या खात्यात नाही गेले तर त्यांच्यावर कारवाईचा बडगा देखील करण्यात येईल अशा सूचना मुंडे दिली आहे. बुलढाणा जिल्ह्यात खरीप हंगामामध्ये शेतकऱ्यांना पीक विमा हरकती बा त्र्याहत्तर तासापेक्षा जर जास्त उशीर झाला असेल ज्या शेतकऱ्यांना किंवा शेतकऱ्यांनी ऑफलाईन अर्ज दाखल केले असेल तर तशा सर्व सर्व तक्रारी म्हणजे उशीर क्लेम करताना उशीर झाला असेल, दोन किंवा तीन दिवसांना क्लेम केला असेल किंवा ऑफलाईन तक्रारी दिल्या केल्या असेल, अशा शेतकऱ्यांना सुद्धा पात्र ठरवून त्यांना पीक विम्याची रक्कम ही अदा करण्यात यावी या संबंधित महत्त्वपूर्ण बैठक झाली. आता बल्लारपूर तालुक्यातील तालुका निहाय सांगतो, बल्लारपूरमध्ये सहा हजार सात हजार शेतकरी पात्र आहे. त्यानंतर भद्रावतीमध्ये बावीस हजार शेतकरी पात्र आहे. ब्रह्मपुरीमध्ये एकोणचाळीस हजार सातशे शहाऐंशी शेतकरी पात्र आहे. चंद्रपूरमध्ये दहा हजार तीनशे त्र्याहत्तर शेतकरी पीक विम्यास पात्र आहे. चिमूरमध्ये चिमूरमध्ये एकतीस एकतीस हजार, तर गोंडपिपरीमध्ये सोळा हजार, जिवतीमध्ये नऊ हजार, तर कोरपणामध्ये वीस हजार, मूलमध्ये पंधरा हजार, नागभीडमध्ये वीस हजार, पोंभुर्णामध्ये बारा हजार, राजुरामध्ये तेवीस हजार, सावलीमध्ये चोवीस हजार, सिंदेवाहीमध्ये ते चौदा हजार, वरोरामध्ये अडतीस हजार. तर या सर्व शेतकऱ्यांना आता दोन्ही जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पात्र करून अपात्र केलेले अर्ज त्यांच्या खात्यावर वितरित करण्या विधी नितरित वितरण करण्याचा सूचना कृषी मंत्र्यासोबत काल महत्त्वपूर्ण मंत्रिमंडळाची बैठक झाली. आता उर्वरित जिल्ह्यांना सुद्धा एकतीस ऑगस्टपर्यंत निर्देश देऊन संबंधित पीक विमा कंपन्यांना त्यांच्या खात्यावर ज्या शेतकऱ्यांचे अर्ज अपात्र केलेले भरपूर शेतकऱ्याच्या कमेंट का आम्हाला अद्याप एक रुपया मिळाला नाही, अशा शेतकऱ्यांनी आता सूचना दिल्यानुसार त्यांना प्राप्त होईल. जर आपल्या जिल्ह्यामध्ये जर वाटपास प्रक्रियेला वेग नाही आला तर तुम्हाला सांगतो, तुम्ही तुमच्या स्थानिक लेवलमध्ये जिल्ह्यातील एक अशी बातमी बनवा व बातमी प्रकाशित करा. प्रकाशित म्हणजे बातमी मोठी झाली पाहिजे. मोठी बातमी प्रकाशित केला त्याची दखल हा कृषी मंत्री घेत असतो, तिथला स्थानिक आमदार घेत असतो, तिथला पालकमंत्री घेतो. चंद्रपूर जिल्ह्याची तेच स्थिती झाली. दोन तारखेला बातमी प्रकाशित केल्यानंतर पाच तारखेला बैठक झाली स्थानिक लेवलवर चंद्रपूरमध्ये, त्यानंतर सात तारखेला मंत्रिमंडळाची बैठक झाली. हा असा प्रभाव बातमीचा पडत असतो. म्हणून आपण वंचित असेल तर आपण सुद्धा हे एक शस्त्र आहे ह्या पीक विमा कंपनीना जाग्यावर आणण्याचं. तर मित्रांनो, नवीन अपडेट आल्यास महत्त्वपूर्ण खरी माहिती आपण देत असतो. बघत राहा आपलं यूट्यूब चॅनल.